भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सोमवारी लोहारा शहरात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर सोमवारी सकाळी 10च्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. नगराध्यक्षा वैशाली खराडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, अभिमान खराडे, श्रीकांत भरारे, भागवत गायकवाड, मध्यवर्ती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रीतम शिंदे, बाळासाहेब पाटील, नगरसेवक अविनाश माळी, के. डी. पाटील, दीपक मुळे, प्रशांत काळे, अमोल बिराजदार, सलीम शेख, महबूब गौंडी, हरी लोखंडे, रौफ बागवान, सुधाकर गायकवाड, दिगंबर कांबळे, मिलिंद नागवंशी, सतीश गिरी, शहाजी जाधव, दगडू रोडगे सह आदी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी तसेच महिला, नागरिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.